पाटील हायत झोपेत बाई आली या गावात. पाटील हायत झोपेत बाई आली या गावात. टाळ वाजवा जरा उचलून. हा हा, टाळ वाजवा, टाळ वाजवा.
आलिया गावात पाटील आहेत झोपेत आणि आलिया गावात.
पाटील हायत झोपेत बाई आली या गावात. पाटील हायत झोपेत बाई आली या गावात. टाळ वाजवा, टाळ उचलून वाजवा, टाळ असा.
आहेत
हा हा हा.
आहे झोपेत पाटील आहेत गावात, बाई आली गावात,
ए आलिया गावात बाई आलिया गावात.
बाई आली गावात, बाई आली गावात.
ए हायत झोपेत बाई आलिया गावात. पाटील हायत झोपेत बाई आलिया गावात.
पाटील आहेत झोपेत बाई आली गावात, पाटील आहेत झोपेत बाई आली.
पाटील हायत झोपेत बाई आली गावात. कोण बाई आली, कोण बाई आली, कुठून आली? या बाईच आमच्या नगरीमध्ये यायचं काय काम काढलं सांगेन मी आपल्याला. बाई आली मी पैठणवरनं, मी बाई आले पैठणवरनं, निघाले मी पंढरीला. पण वाटेमध्ये वाट वाकडी केली मामा, वाटेमध्ये वाट वाकडी केली एवढ्यासाठी या तुमच्या गावची 70% लोक झोपले ती. खरं सांगते, आज सगळी टक लावून मला बघते ती, पण झोपलेलीच आहे ती. परमार्थासाठी झोपलेलीच आहे. तो प्रपंचासाठी सगळेजण जागे आहात, लक्षात ठेवा, है का नाही. आई जगदंबेचा उत्सव आहे म्हणून इथं, पण मी मगा बघितलं पोतीला किती होती देवळात, फाउंडेशन लूज लूज झालेली एक 4-5 म्हातारी डंगरी, है का नाही. तिकडं बिड्या, है का नाही, आणि हॉटेलवर धाब्यावर गाड्या, है का नाही. त्या हॉटेलवर त्या ढाब्यावर झुक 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 लाईटी, इकडून लाईटी तिकडं, तिकडून लाईटी इकडं, काय लाईटिंग ढाब्यावर, तिकडं गाड्या आणि इकडं बिड्या. काय ऐकायला येतंय का काय? म्हातारं मुंडकं नुसतं हलवीतय, पोतीवार सांगणार सांगतोय, चार म्हातारे अशा करते त्या तवर नातवांड दे का मरीत नातवांड येतंय, त्याचा नाक गच भरलेलं, ती अशी मधून काढती टाकती, झाला बाई म्हणलं पोतीचा प्रसाद. तिकडं गाड्या आणि इकडं बिड्या. आणि त्या ढाब्यावर बघितलं का नाही, त्या हॉटेलवर सगळे लाइटिंग झुक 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 झुक, इकडून लाइटिंग पळती तिकडं पळती, आणि देवळात दिवा नाही, है का नाही. हा हो, ढाबं एवढं जास्त झाले तर पण देवळं कमी पडली. पण त्या देवळामध्ये देऊळ जरी एखादा असलं तर त्या देवळामध्ये गर्दी नाही हो. म्हणून तुम्हाला सांगते, जरा जागे राहावा. जागा राहण्याची वेळ जवळ आलेली आहे. धकाधकीचं जीवन आहे, स्पर्धेचं युग आहे, कलियुग आहे, कलियुग. या कलियुगामध्ये मामा सगळं उलट वाहतंय बरं का. या कलियुगाची ऐकावी थोरवी, कलियुगाची दादा ऐकावी थोरवी, पुत्र होईल पित्याचा वैरी.
स्पष्ट बास नका सोडू. कलियुगाची दादा ऐकावी थोरवी, पुत्र होईल पित्याचा वैरी, भ्रतार सोडून हिंडतील नारी, ऐसा माझा शकून दादा ऐकावा निर्धारी. अजून एक दादा विपरीत होईन, बहीण भावा दोघा जणांचा विवाह लाग. काय मामा हॉटेलमध्ये जेवतो का नाही? काय विनकरी बुवा, हॉटेलमध्ये जेवतो का नाही? जातो का नाही हॉटेलमध्ये? जात जाऊ नका, लोक आपल्याकडे पाहतात. वारकऱ्यांनी कसं राहिलं पाहिजे? विकार रहित, वासना रहित. हा, नाहीतर हो का बळ काय तुम्हाला खांद्यावर नेते ती काय? बघितलं का म्हातार हाय का नाही? आपल्यावर कधी येऊ द्यायचं नाही हो, एवढं लक्षात ठेवा. सगळ्यांनी एवढं ठरविलेलं आहे. हा, मला एवढं सांगायचं आहे मायबापांनो, हॉटेलमध्ये सगळेजण जेवतो एकत्र, झाली का बिहळ? म्हणत राहिला नाही कोणाला मेळ. सकाळी चहा पाव, दुपारी भजी पाव, संध्याकाळी भाजी पाव. बाहेरचा खाऊन बघितलं का आमचा इकडं पकवाजवाल्या कसा बोका झालाय. पंक्तीला म्हणलं की हान हाणायचं, हा टरकावून खायचं. जावा येतं तुमच्या गावचं, असू दे माय, मला काय करायचंय? होय की मग जावाय असू ना इवाय असू, हाय का नाही? नाव ठेवण्याचा विषय नाही, वस्तुस्थिती सांगते तुम्हाला. काय वारकरी नो, हरिपाठाला चला म्हणलं का नाही वारकरी, हा की पुढे येतो मागणं म्हणायचं. हरिपाठाला म्हणलं की माग, आणि जेवायला म्हणलं की एकाच्या पुढे एक डंगरी पळते आणि पुढे गेल्यावर तेवढंच काय काय केला र बेत. पंक्तीला कुठं जेवायला नाही हवं म्हाताऱ्यांना म्हणते ते काय केला र. बघितलं का? तिकडं म्हणलं की लय जिबीला चव, इकडं म्हणलं की हो की पुढे येतो मागणं. हरिपाठाला म्हणलं की माग. पण लक्षात ठेवा, प्रेमाविन भजन नाकाविन मोती आणि अर्थाविन पोती. प्रेमानं भजन पाहिजे. आवडीने भावी हरिनाम घेशील, तुझी चिंता त्याशी नको खेद करू कोणत्या गोष्टीचा पती लक्ष्मीचा तुम्हाला काही पाहिजे काही सांगायची गरज नाही हो.
सर्व आहे. कोणत्या गोष्टीचा परित्याग जाण तैशी.
लोक म्हणतात किती वर्ष भजन केलं, 40 वर्ष भजन केलं, पण फरक काय पडला नाही. तुमचा संसार फलद्रूप झाला का? नाही झाला. हाय हाय नाही नाही. कशाना? तुमची भक्तीच तशी नाही हो. भक्ती कशी पाहिजे? न सांगता करी सर्व काम. तुम्ही नुसतं तुमचं काम करा, तो तुमचं काम केल्याशिवाय राहणार नाही. मागे पुढे उभा राहे सांभाळीत आणि आली आघात निवाराया.
सांभाळी आलिया आघात निवाराया.
पण आलेली बाई सांगते सगळ्या वाटा सोडा आणि एक वाट धरा. आता ती वाट कोणती आहे लक्ष द्या, माझी वाट सांगते. टाळी वाजवावी, गुढी उभारावी, वाट ती चालावी पंढरीची.
चालावी पंढरी.
सगळ्या वाटा सोडा आणि एक पंढरीची वाट धरा. नाट खट यावे शुद्ध होऊन जावे आणि दवंडी पेटवावी चोखा मेळा. या चोखबऱ्यानं वाट दाखवलेली ती पंढरीची वाट सोडू नका. काय मामा उशिरा वाटायला आलेलं दिसताव.
होय.
आता वाट सोडू नका, नाहीतर लागेल तुमची वाट. आलं का ध्यानामध्ये? पण आमच्या वाटा आता तुमच्या वाटा सांगते. जशी संगत जशी संगत तशी पंगत पडली ढाब्यावर. जसा संग तसा रंग, जसं पाणी तशी वाणी. नासक्या गोळ्याचं जर पाणी घेतलं, ए नाद करायचा नाही. आता तुझ्या नादाला कोणी लागावं, तू काय शुद्धीवर आहेस का? परवाच्या दिवशी आम्ही कार्यक्रमाला गेलो बरं का, आटपाडीच्या जवळ लेंगरे म्हणून गाव आहे, लेंगरे नावच सांगते तुम्हाला. अर्धा किलोमीटर आतमध्ये चालत जायचं होतं. इथं फाट्यावर उतरलो, निघालो पायी चालत. तवर ते एक पिलेले महाशय समोरून आलेच बघा. मला टक लावून बघायला लागला. मी आला तर काय झालंय कोणास ठाऊक, असं करून बघितलं. म्हणजे महाराज दिसता का? जय हरी महाराज. मी आला जय हरी. मी आला जरा शुद्धीवर दिसतोय म्हणलं. महाराज आहे का? मी आलो हो महाराज आहे. मी आलो तुला काय पोत्रास दिसला का म्हणलं. पुढे गेल्यानंतर एक कमान आली, कमान प्रवेशद्वार आलं आणि गटाराच्या कडेला एक बेवडा पालताच पडला होता. आणि तो काय म्हणत होता माहिती का? शासनाला काही कळत नाही म्हणला, मध्येच गटार बांधली म्हणला. आता गटारमध्ये असते का हो? मला जरा महाशय उठा, जाग व्हा. आणि जागा राहण्याची वेळ खरी ही काळाची गरज आहे. सगळ्यांनी जागा राहिलं पाहिजे आपल्या हितासाठी. हित ते करा, देवाचे चिंतन करोनिया मन शुद्ध भावे.
शुद्ध भावे
विठ्ठला विठ्ठला म्हणा वेळोवेळा, आणि हा सुख सोहळा परत नाही हो.
स्वर्गी नाही
परत कधी आपला मनुष्य देह मिळेल आणि सामनं भरतेल आणि त्यात आपल्याला नंबर लागेल काही सांगता येणार
नाही.
आलं का ध्यानामध्ये? विनाकरी बुवा तुमचा नंबर जवळ आलेला आहे. नाही बघ बाय, आता लय झालं कौतुक, जवळ नंबर आलाय, पाक पांढरं झालेलं आहे, काळ्याचं पांढरं, पांढऱ्याचं तांबडं. डाय लावता का? मागणं लय खैर बांड दिसताव. हाय का नाही? नंबर जवळ आलेला आहे. सोमवारी जाणार का मंगळवारी माहित आहे का? काय नाही माहित. येणार हे माहित होतं व. 8वा महिना आहे, आता 9वा आहे, वरलं नुसतं 9 दिवस राहिले, तर आता शिजर होतं का नॉर्मल होतं कुणास ठाऊक. मला तर लय बाय टेन्शन. पाहुणा येणार होता हे माहिती आहे, पण जाणार हे पण निश्चित आहात. जायचं आपण हेच विसरलो, म्हणून तर एवढा पागड पसारा गोळा केलाय, हाय का नाही? पण हे सगळं लुटलं जाणारं धन आहे. तुका म्हणे धन आणि धनासाठी घेती प्राण. काय भांडणं लागले ते हो इस्टेटीसाठी. उघड्या डोळ्यांनी पाहते तरी बी एक म्हातारा असं मारायला टेकलं होतं. हे का इकडं बुजगाव नाही बारकं असले एक म्हातारं होतं, भजनात आलं, उशिरा आलं, लय उशिरा आलं, भजन संपायच्या टायमाला आलं. मी आणि मामा बरं झालं म्हणलं प्रसादाला आला, प्रसाद तर घ्या, आता तर माळ घाला म्हणलं. असलं म्हातारं मला काय म्हणलं माहितीये का? आता थोड्या करता कशाला बाटिवता.
आता थोड्या करता बाटवायचा होय. घरी गेलं पोरासांना म्हणलं लगा कुठं बुवा लोकाच्या नादाला लागून आळंदी पंढरी करीत बसू नका, तुळशीची लाकडं गळ्यात घालून आत्मा मारू नका. मला वाटतं तेवढं शेजारचं राम्याचं 2 एकर इकायला निघालंय, तेवढं माझ्या डोळ्यात एकत घेतलं तर माझ्या डोळ्याचं पारणं फिटन. त्यात काय तुझी 2 थडगी बांधायची ती काय र? हा हाय का शेवट वसा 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 शेवटपर्यंत वसवस. काय राहिले रे बाबांनो? कळायला पाहिजे हो, कळायला पाहिजे. हे सगळं इथंच राहणार आहे. अरे कित्येक जण म्हणले, कित्येक गेले कोट्यान कोटी, का रडतोस एकासाठी? सगळ्यांनी म्हणायचं माझी 10 एकर जमीन, त्यानं म्हणायचं मी आज 10 एकर घेतली, 20 एकर झाली, 20 नव्हे रे 100 एकर होऊ दे, पण शेवटाला इथंच मातीतून आलेला देह मातीला जाणार आहे, पण याचं काहीतरी महत्व आहे. एवढ्यासाठी मी तुमच्या पाया पडते. कोण पाया पडतात? पैठणचे शांती ब्रह्म एकनाथ महाराज तुमच्या पाया पडतात. मी नाही कुणाच्या पाया पडत. पाया पडलं ना आयुष्य वाढलं जातं, पण आम्ही कुणाच्या पायाच पडत नाही, आम्ही कुणापाशी नम्रच होत नाही. पहिली मंदिर आहे ती बघा, वाकून या आतमध्ये असं केलं आहे का नाही? नम्र झालं पाहिजे, ताटपणा गेला पाहिजे. पण आमचा न जायची ताटा नित्य खटाटोप मंडुकी वटवट तैशे गा. म्हणून मी तुम्हाला सांगते, एकनाथ महाराज तुमच्या लोकांसमोर पाया पडतात. कशासाठी? पाया पडते महारीन आली, पाया पडते महारीन आली, पाया
पाया पडत मारिनाले, पाया पडत मारिनाले,
पाया पडते महारीन आली, पाया पडते महारीन आली.
पाया पडत मारिनाले, पाया पडत मार.
अरे हो, पाया पडते म्हारीन आली, पाया पडते म्हारीन आली, म्हारीन आली वरल्या आळी. म्हारीन म्हटले की लोकांना शंका आली असेल, आलं का आमच्यावर? पण लक्षात घ्या मायबापांनो, जाती फक्त दोन आहेत त्या, एक स्त्री आणि एक पुरुष, फक्त दोन जाती आहेत त्या. मग ह्या जाती कुणी केल्या? आपण केल्या, है का नाही? भगवंताच्या दारात सगळं सारखेच हो, है का नाही? स्त्री पुरुष हा भेदभाव नाही. सकळ अशी येते आहे अधिकारण कलियुगी उद्धार, या रे या लहान थोर याती भलती नारी.
कलियुगी उद्धार हरीच्या नामे नर
हा, एवढ्याच नाही तर न पाहे याती कुळाचा विचार भक्त करुणा कर ज्ञानाबाई, है का नाही? फक्त दोन जाती, एक स्त्री आणि एक पुरुष. मग ह्या जाती कुणी केल्या? आपण केल्या. कुंभार वाटलं मडकं घडवावं, कुंभार झाला. माळ्याला वाटली माळ गुंपावी, माळी झाला. पण सबका मालिक एक आहे. हा आत्मा आणि तो परमात्मा, हा जीव आणि तो शिव. हरिहरा भेद नाही नका करू, वाद्या सोडा, वैमनस्य सोडा, तंटा सोडा, पार्ट्या सोडा, आपुला तो एक आणि तेने विना जीवा.
देव करुणी घ्यावा सुख नोहे.
म्हणून माझ्या बाईच्या ऐका, माझ्या बाईच्या ऐका, जागे असून निजू नका, काळ करीत असे खेपा.
काळाची खेप येणार आहे, काळाची खेप एक दिवस येणार आहे. काळ तुमच्यावर टपून बसलेला आहे. जास्त काही सांगत नाही, शेवटचा उपाय सांगते. एका जनार्दनी शरण करा चंद्र भागे स्नान, घ्या ते पुंडलिक दर्शन, पहा विटेवरी समचरण. एवढंच करा, झालं गेलं सोडून द्या. आता तरी पुढे हाच उपदेश, आणि नका करू नाश.
हाचे उपदेश नका करू नाश आयुष्याचा.
आतापर्यंत लय खाल्ला असेल, लय खाल्ला असेल, लय पिला असाल, सगळं सोडून द्या, हाय का नाही? सगळं सोडून द्या, सगळ्या विकारावर वार करा. एवढ्यासाठी हा विकाररूपी झाडू आणला. काम, क्रोध, लोभ, दंभ, अहंकार, आशा, मनशा, तृष्णा आणि वासना या विकारावर वार करायला हा विकाररूपी झाडू आणला. विकाररूपी आलं का ध्यानात वार करा? पहिला विकार गेला पाहिजे, वासना गेली पाहिजे, व्यसन गेलं पाहिजे पेटी मास्तर, हाय का नाही? पण आमचे भजनामध्ये वारकरी तंबाखूला चुना, हाय का नाही? हाय का? बघितलं का तेव्हा का ह्यांची लगी बॅटरी चार्जिंग चालू. भजनात तंबाखूला चुना चालत नाही. भजन ते ओंगळवाणे नरका जाणे. जन्मभर भजन केलं आणि शेवटाला नरकाच्या दारात जाऊन पडला. याच्यासाठी भजन केलं का? भजन कसं पाहिजे? कोर कोर पाहिजे, कोर. व्यवहारामध्ये म्हणतो आम्ही, दूध कसं लिटर आहे? 40 रुपये, 45 घे, पण कोर. भेसळ चालत. भक्ती करताना हृदय कोरं झालं पाहिजे. गोव्यानं, गुटक्यानं, माव्यानं आपलं सगळं हृदय भरलेलं आहे. पंढरी आहे आपल्या हृदयात केव्हा येणार? जागा कोरी पाहिजे, कोरी. एवढ्यासाठी विकारावर वार करण्यासाठी हा विकार रूपी झाडू आणला. आला का ध्यानात? तुम्ही म्हणाल बरं झालं आमचं गाव झाडून काढा, चौका चौकामध्ये गोव्याच्या आणि गुटक्याच्या पुड्या पडल्या त्या. तुमचं गाव झाडत नाही हो, हे 3.5 फुटाचं गाव झाडते. एवढ्यासाठी हा विकार रूपी झाडू आणला. आला का ध्यानात वारकऱ्यांनो? आता ही टोपली आणली, कशासाठी आणली? ज्यांच्या ज्यांच्या जवळ असणाऱ्या तंबाखूच्या पुड्या, बिडीच्या काड्या, गोव्या गुटक्याच्या पुड्या या टोपलीमध्ये द्या. कारभारी हाय का पुडी? टाका असेल तर पुडी हाय का? नाहीतर टाका असली एखादी पुडी, नाहीतर मारचाला उडी. बरं झालं. इकडं कोणाकडे पुडी? मामा कशानं झाली खोबऱ्याची वाटी? हानवटी पार खाली आली. बिडी वाढता का? हा टाका की पुडी मग. असेल बिडीची काडी तर देऊन टाका. नाही ना, संपली काय? बरं आता आता इथून पुढे टाकून द्या, हाय का नाही? कायमची टाकून द्या. एवढं सांगते तुम्हाला, एवढ्यासाठी मी टोपली आणली. कुणा असेल गुटक्याची पुडी, गोव्याची पुडी, तंबाखूची पुडी जरूर या टोपलीमध्ये टाकून द्या. चांगल्या कामासाठी उशीर लावू नका. आपण जवळ घेतली, आपण बाळगली, आपण टाकून दिली, यात खेद मानायचं काय काम आहे? आता तुम्हाला वाटेल मी सगळ्यांच्या समोर कशी काय टाकून देऊ, कसं काय टाकून देऊ? इथं नका टाकू. उद्यापासून आई दुर्गा मातेची शपथ घ्या, उद्यापासून त्या तंबाखूच्या पुडीला, त्या बिडीच्या काडीला, त्या गुटक्याच्या पुडीला राजीनामा द्या. आला का ध्यानामध्ये? महिला मंडळ, तुम्ही मला आमच्याकडे काहीच नाही, तुमच्याकडे बी हाय मिश्रीची पुडी, मिश्री मिश्री महाराज चपाती लाटायला जर चालू झाली, मधी जर मावशीला मिसरीची आठवण आली, काली बाई कमळातून पुडकी लावली मिसरी, तिथंच पिठाला बोट पुसलं, चपाती खा बुवा टेस्ट चपाती आहे का नाही महिला मंडळ. आमच्या शेजारी तर एक मावशी बिडीच वडती, बिडी वडती. मिळाला का काय करती ग? ती म्हणती माझा बॉयलर पिटवी ती. आता काय सांगावं, कुणाला सांगावं, ह्या लहानांना काही कळत नाही. ह्याला जर म्हणे ए बंड्या संडासला बसलाय संडासला, काकडी हातामध्ये काकडी, खाऊ नकोस, ही काय खायची जागा आहे का? ते लहान बाळ म्हणतं ए बुवा तुझ्या बाचं काय चाललं, मी बुडवून खाईन. त्याला कळत नाही, पण आम्हाला कळतंय पण वळत नाही, हाय का नाही? असंच आयुष्य चाललं. म्हणून तुम्हाला सांगते वारकऱ्यांनो, पहिला विकार गेला पाहिजे, वासना गेली पाहिजे, व्यसन गेलं पाहिजे. आलं का ध्यानामध्ये? पण वारकरी महाराज लोकांना तर लय उता आला, लय झाले महाराज. तर कलियुगामध्ये संत झाले फार, इतभर पोटासाठी हिंडती दारोदार, भरपूर संत झाले. अहो महाराज लोक तर लय झाले. महाराज म्हणले की त्याला दाढी, त्याला बॉडी, त्याला बसायला गाडी. आता कोणाच्या बापाची आणावी, आम्ही तर आलो बाई टमटमनीच. महाराज म्हणलं की पार भटीचे कपडे, स्टारचे कपडे, स्टारचे कपडे, पार नाकाच्या दांडीपासून शेंडीपर्यंत गंध, मध्ये 4-5 टिकलं, जेवढं टिकलं जास्त तेवढ्या बुवाच्या भानगडी जास्त. खरं सांगते विनाकरी बुवा, खरं सांगते, उघड्या डोळ्यांनी पाहिलेलं आहे, वस्तुस्थिती आहे. मी महाराष्ट्रात कार्यक्रमाला जाते. हो, नुसतं सोंग आहे सोंग बघा, लोकाला नुसतं प्रदर्शन आहे प्रदर्शन, लक्षात ठेवा. हो, अहो तुम्हाला सांगते, टिळा टोपी लावणी माळा म्हणते आम्ही साधू, हे तर जाणावे भोंदू भोंदू भोंदू. म्हणून सगळं सोडून द्या, एका जनार्दनी शरण करा, चंद्रभागे स्नान घ्या, पुंडलिक दर्शन पहा विटेवरी समचरण. त्या विठोबाचं रूप पाहायचं असेल तर हे पहिलं कोर करा, एवढ्यासाठी मी तुमच्या पाया पडते. आली रे आली रे आली रे आली गावात मी बाई आली, आली रे गावात मी बाई आली, आली रे गावात मी बाई आली. हा हा हा,
आली रे मारीन आले रे गावात मारीन आले, आली रे गावात मारीन आले,
टाळ वाजवा, अहो असं टाळ वाजवा. हा, आली रे आली रे आली रे आली गावात मी बाई आली, आली रे गावात मी बाई आली, आली रे.
आली रे आली रे आले गावात मारीन आले, आले गावात मारीन आले, आले गावात मारीन.